नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी आज ओट्सची खिचडी दाखवणार आहे. एका वाटीत ओट्स घेतले, ते चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता ते दोन मिनटं पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. इथे अर्धा चम अर्धा टोमॅटो कापून घेतला आहे. एका टोपात तेल गरम करत ठेवलं आहे. तेलात एक लसूण टाकली आहे, एक कढीपत्ता टाकला आहे, अर्धा चिरलेला टोमॅटो टाकला आहे आणि चांगलं परतून घेतलं आहे. इथे एक चिमूटभर हिंग हिंग टाकला आहे, अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि एक चिमूटभर धने पावडर टाकली आहे आणि हे सर्व मिश्रण तेलात परतून घेतलं आहे. आणि आता भिजवलेले ओ ओट्स टाकलेत. आता एक उकळी येऊ द्यायची आहे आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि इथे आपली ओट्स तयार.